तुम्ही म्हणत असाल इथं काय करतोय, काय करतोय म्हणजे विषय काय झालाय बरं का, आपला जो ही बाथरूमचा दरवाजा आहे तो झालाय खराब. तर काय झालंय, लग्नाच्या टायमाला इथं जिमीनी सगळा तोडून खाल्ला होता. ठीक आहे, इथं बघू शकता बारीक बारीक काही मोडलंय, ही मोडून टाकलंय स्वीट आहे. आणि इथं बघा या पट्ट्या, या पट्ट्या सगळ्या ढिल्या झाल्यात. की आता दाखवतो तुम्हाला बघा, इथून इथून तर सगळा मोडलाय, खालून तर हे काय मी चिकटपट्ट्या लावलाय स्वीट आहे, चिकटपट्ट्या तर लावलाय.
हम्म.
आणि इकडून बाहेरनं बघू शकता, हे पहा, हम्म बाहेरनं बघू शकता हो का, इथून बी खराब झाला, इथून बी खराब झाला आणि इथून बी खराब झालाय.
हो इथं खड्डा, इथं खड्डा
तर आज हा दरवाजा आपण बदलून टाकूया.
बदलून टाकूया.
म्हणजे दोन चार दिवस झाला आपण ऑर्डर दिली ती दरवाजासाठी, आहे का दरवाजा बसवण्यासाठी.
हम्म.
तर दरवाजा आपला नवीन तयार झालाय, येतोय बसवायला, आहे का नाही.
हो, आज दरवाजावाला नवे दरवाजा आपल्याला नवीन बसवायला.
म्हणजे काय होतंय, बाथरूमला सोय चांगली पाहिजे ना.
हम्म, मग
सोय म्हणजे पेक्षा दरवाजा जो खराब झालाय हा ही हो काय असं पूर्ण लसपस लसपस, हे काय कडी कोंड सगळं मोडलंय. आणि हे सगळं हे जमीन मोडलं. जमीन तो मोडला का नाही? खरं सांग, खरं सांग, काय झालं? लग्नाच्या टायमाला देवाला गेलतो, त्या टायमाला दरवाजा सगळा मोडून बसला होता.
जे मी चुकून आत राहिलेली आणि बाहेरनं कडी लावलेली कुणीतरी.
हम्म
जिमीला कोंडून ठेवल्यावर जिमी काय करेल?
मग काय.
मग काय,
कवर दिवसभर राहीन का घरातच?
हा आणि तिला झोपायची जागा तीच असते की जाऊन.
आज ते पण ते उघडा असतो, आत बाहेर करायला लागतं त्याला.
झालाय बघ दरवाजा बनवलाय, तयार झालाय.
हम्म.
आता बसवताना बसवून घेऊया आपण, आहे का नाही?
बसून त्यांना बसून घेऊ म्हणजे
अगं दरवाजा
आल्यावर आल्यावर बसवून घेऊ.
बसवायला येणारच आहे.
असं म्हणायचंय ग मला, दुसरं काय नाही.
मग तसंच म्हणायचं, नीट म्हणायचं ना.
तर चला इथं दरवाजेवाल्याची वाट बघू. त्याचा फोन आलता, लाईट आहे का मला, लाईट आहे म्हणलं या तुम्ही. तर दरवाजाची कंडिशन बघून घ्या. आता दरवाजा असा दिसतोय, परत कसा दिसतोय काय माहित. कसं चालू आहे कनेक्शन. फायनली इथं आला दरवाजा आपला बसवायला. तर फायनली दरवाजा घ्यायचा आहे बसून. इथं दोन सेना इथं बसलाय, जुना दरवाजा काढून टाकला इथं. असं सगळं
ब्लॅक का?
कार्यक्रम सगळा झालाय. आता चाललाय बसवायचा आतमध्ये, ड्रिल पाडायची.
आता चालू ड्रिल पाडायची. आणि पहिला दरवाजा इकडे तर काढून ठेवलाय, दुसरा तर चाललाय तिथं बसवलाय. पहिल्याला वर स्क्रू बसवलेत, आता इकडं खाली हे चालू ठाकाठोकी ठाकाठोकी. फायनली दरवाजा बसून झालाय, पेमेंट दिलं, मित्र गेले दोन्ही पण. तर कसा बसवलाय तुम्हाला दरवाजा दाखवतो तुम्हाला. तर अशा प्रकारे दरवाजा बसवलाय आणि जुना दरवाजा इथं काढून ठेवलाय. तर चला आतून चेक करून दाखवतो. अशा कड्या कोंड्या लावल्यात आणि जुनं होतं ते काढून टाकलं. इथं होल पाडलंय, ठीक आहे, इथं होल पाडलंय, मस्तपैकी आज जाऊन बसतोय. तर चला आतल्या साईडने दाखवतो. लाईट गेली काय? आत नाही गेली, आतून तुम्हाला लावून दाखवतो. बघा असा बसतोय, फुल दाखवतो. असा आतून बसलाय. आणि हे इकडे कोंड्या बिजागऱ्या हे सगळ्या लावलेत, म्हणजे उघडाय झाकायला. हे डायरेक्ट उघडायचं, डायरेक्ट बाहेर. तर स्नेहलचं चालू आहे स्वयंपाक. चला त्यांना दाखवतो, अजून मम्मीला दाखवायचंय. बसवायला दरवाजा का बघताय चेक करून? बरं बरं, स्वयंपाक झाला बघू. तुम्हाला कसं वाटलं नक्की सांगा. तर ह्या वर्षात आम्ही तीन चार दरवाजे बदलले आहे का नाही मम्मी? तीन चार. पहिला दरवाजा ही बसवलाय पहिला, म्हणजे ही नाही पहिला बसवला, पहिला कुठला बसवला?
ते पाठी
पाठीमागचा बसवलाय. पाठीमागचा बसवलाय म्हणजे ही मागची साईडचा बसवला होता. हे बघा, ही हे इथं एक ही एक बसवला होता, ह्या चौकटी सकट हा एक बसवला होता. आणि दुसरा दुसरा ही बसवला होता, हा दरवाजा बसवला होता, आहे का नाही? ही दरवाजा बसवला होता. आणि मम्मीचा इथं चालू आहे काम. आणि तिसरा दरवाजा ही, आणि चौथा दरवाजा आता बाहेरचा बसवला बाथरूमचा. चला दाखवतो तुम्हाला, तुम्ही तर बघितलाय, म्हणजे सगळं सगळे दरवाजे दाखवतो. ही बघा, ही एक दरवाजा, म्हणजे झाले चार, ही एक पाचवा, अजून एक पाठीमाग आहे. चार पाच दरवाजे झालं. स्नेहलचं चालू इथं स्वयंपाक आणि मम्मीचं चालू इथं काम. हा काय म्हणते, तुझ्यासारखी फुगली?
हम्म. माझ्यासारखी फुगली होई.
हा तू केली म्हणजे फुगणारच ना. पण कसं वाटतंय दरवाजा नवीन?
मी बघितलंच नाही अजून.
बरं असू दे, चल बघू. भाकऱ्या किती राहिल्यात?
एक दोन.
बरं बघा दोघी दरवाजा काय कपडे घेऊन काय करते.
लावती.
होय बघितला कसं आहे दरवाजा?
छान आहे.
हा तसं कळत असतं का? लावून फिरून बघ की आतनं बाहेरनं कसं वाटतंय. मग तुला बघ.
बघते की लावते की ते.
हा
स्लॅब मी बाहेरनं बघते, ते आतनं बघते.
होय, असं करता का?
हा. हा.
पण आवडला का दरवाजा ह्याच्यापेक्षा, या दरवाजापेक्षा?
आवडला. हम्म, उन्हाने कलर गेला तर.
हा, उन्हा नाही ते राहिलंच नाही काय. कसं वाटतंय?
जमिनी काम लावलं डबल.
काय निबार, काय कमी जास्त, गॅरंटी वॉरंटी काय? हा, चांगलं आहे का?
तुलाच माहिती गॅरंटी वॉरंटी.
इकडं बघ, फोटो नाही करायचा, कसं वाटतंय सांग की.
हम्म.
चांगलं आहे की.
हा, टाकलं का धुणं वाळाय?
वाळाय का धुवायला?
धुवायला टाकलं का?
हो.
हम्म.
हा हा, दोन हजार असतं की.
दोनशे द्या बरे होय. होय.
हा, मग जास्त कशाला लागतंय ह्याला?
मला ते
हे असलं बुजवलेलं ह्याला पाणी मारत जा की.
हे आता काय केलं बरं का, ही होलं पाडली होती, मग ही होलं त्याची नट बोल्ट काढली का इथं टाकले तर, आणि आता ही ते जे सिमेंट जागा मोकळी होती ती पॅक करून टाकले, कारण की हे सिमेंटच चौकट आहे ना.
हम्म. हम्म.
हे असं सिमेंट भरलंय हे ह्याच्यात, परत इथं भरलंय. हम्म, झालं का जेवण पाणी?
हम्म.
तुझं ब्लाऊज पीस झालं का?
नाही कापायचं मला एक.
ओके, आवडला दरवाजा, काय अडचण काय रेकमेंड?
चांगलं आहे.
तीन तीन दरवाजे बदलले तर अजून किती बदलायला होते?
हम्म. हम्म.
होय सिटी.
मग काय.
तर चला व्हिडिओला करतो एंड. कोणा कोणाला दरवाजा आवडला कमेंट करून सांगा. बोल की तू हसते, बोल की तू, हा बोल की तू काय हसते?
काय? हा हसती हसत नाही.
हा
तू सारखा बदला बदली करतो आणि मलाच म्हणतोय तीन बदललं आणि अजून किती बदलायला होत.
<laughs>
हा.
चला बस, जोक सपाट. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि सिटी शेअर करा आणि
सबस्क्राईब करा.
चला मग बाय बाय.
बाय.